एकोणीसशे ऐंशी मध्ये आमचे शिक्षक म्हणायचे की एकसवी सदी मध्ये दोही चीजों के भाव बढेंगे एक जमीनों के और दुसरे कमीनों के. आता या भावामध्ये जमिनीचे गैरव्यवहार करणारे कमीने त्यांना पन्नास हजार अध्यक्ष महाराज जर का बिना परवानगी विक्री झाली असेल तर ती विक्री बाद होतेच अधिक त्याच्यावर दंड लागतो तुमचा सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रयत्न शासन करत असेल तर ता तुम्ही थांबा तुम्ही परमनंट शेकडो वर्ष अध्यक्ष राहावं ही माझी इच्छा आहे या विधेयकामध्ये आपण बदल करण्याचा निर्णय केला सहासष्ट क व सहासष्ट ख तर माझा पहिला मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जेव्हापासून हा कायदा जागा तेव्हापासून सहासष्ट क मध्ये आतापर्यंत किती लोकांना दंड जागा आणि किती लोकांना शिक्षा झाली सहासष्ट ख मध्ये किती हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये दंड जागा आणि किती लोकांना शिक्षा द्यावी ही माहिती दिल्याशिवाय या कायद्याचा काहीही उपयोग नाही अध्यक्ष महाराज बदल आपण काय करतो अध्यक्ष महाराज की धर्मादाय आयुक्ताची पूर्व मंजुरी न घेता विश्वस्त व्यवस्थेची स्थावर मालमत्ता दुसऱ्याच्या नावे केल्याबद्दल शिक्षा करण्याची तरतूद आणि ही तरतूद यामध्ये दंड किती आहे अध्यक्ष महाराज जेव्हा एखादी विश्वस्त ज्यांचे हजारो कोटीची हजारो कोटीची शेकडो कोटीची मालमत्ता असेल विकल्यानंतर दंड आता तुम्ही किती वाढवत आहे पन्नास हजार म्हणजे पन्नास कोटी रुपयाची शंभर कोटी रुपयाची मालमत्ता एखाद एखादी पूर्व परवानगी न घेता त्यांनी विकल्यानंतर पन्नास हजार रुपये दंड म्हणजे त्यावर पन्नास हजार रुपये तर एका दिवसाचं व्याज आहे कोणाच्या सुपीक डोक्यातून अशा नापिक कल्पना निघतात माझा प्रश्न म्हणून मंत्री मोदी यांना आहे की महाराष्ट्रात अशी किती प्रकरण आहे की कोणतीही पूर्व परवानगी न घेता अशा जमिनीचे गैरव्यवहार झाले मला आठवतं एक गोष्ट खरी आहे एकोणीसशे ऐंशी मध्ये आमचे शिक्षक म्हणायचे की एकसवी सदी मध्ये दोही चिजो के भाव बडेंगे एक जमिनो के और दुसरे कमीनो के आता या जमिनीच्या भावामध्ये जमिनीचे गैरव्यवहार करणारे कमीने त्यांना पन्नास हजार रुपयाचा दंड अध्यक्ष महाराज हा पन्नास हजार रुपयाचा दंड हा आपण कोणत्या अध्यक्ष महाराज कागाबधित आहोत फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी हो मध्ये पन्नास हजार रुपये दंड सुधीर भाऊ सुधीर भाऊ हे आपण आत्ता जे सांगत आहात ना हा कंपाउंडेबल ऑफेन्स नाही आहे म्हणजे पैसे दिले आणि तो मुक्त झाला जर का बिना परवानगी विक्री झाली असेल तर ती विक्री बाद होतेच अधिक त्याच्यावर दंड लागतो त्यामुळे तुम्ही जी चिंता व्यक्त करतात ती मला वाटत नाही आजपर्यंत कधीच झालं नाही म्हणून मी पहिला प्रश्न सहासष्ट मध्ये केला की सहासष्ट आणि केसे या केसेस झाल्यानंतर तुम्ही जसं सांगताय अध्यक्ष महाराज तुमचा सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रयत्न शासन करत असेल तर तुम्ही थांबा कारण अशा जर जमिनी वापस असेल तर दंड करण्याची आवश्यकताच नाही ना कशाला पन्नास हजार रुपये दंड मी सभागृहात असताना माझी दिशाभूल कोणीच करू शकत नाही ठीक ते दुरुस्त करून घेतो तु, तुमच्यावर माझं मनापासून प्रेम आहे तुम्ही परमनंट शेकडो वर्ष अध्यक्ष राहावं ही माझी इच्छा आहे आणि अध्यक्ष मला दुसरा दुसरा याच्यामध्ये सासष्ट ख मध्ये मंत्री महोदय तुम्ही सांगितलं की एक, एक वर्षापर्यंत असू शकेल अशा साध्या कारावासाची शिक्षा होईल किंवा पन्नास हजार रुपयापर्यंत असू शकेल इतक्या द्रव्यदंडाची शिक्षा होईल किंवा दोन्ही शिक्षा होईल अध्यक्ष महाराज पहिली गोष्ट मी तुमच्या लक्षात आणून देतोय महाराष्ट्राच्या विविध कोर्टामध्ये छप्पन लक्ष केसेस पेंडिंग आहे हायकोर्टामध्ये पाच लक्ष नऊ हजार केसेस पेंडिंग आहे या पेंडिंग केसेसमध्ये तुम्ही न्याय देऊ शकाल का तुम्हाला धारदार कायदा केला पाहिजे अन्यथा असंच कायद्यावर चिंतन चर्चा संवाद मंथन न झाल्याने अध्यक्ष महाराज या चोवीस नगर परिषदच्या निवडणुका पुढे जायला कारणीभूत निवडणूक आयुक्तापेक्षा आपण आहोत की आपण कायद्यावर सखोल चर्चा करत नाही आणि मग निवडणूक आयुक्त सतरा दोन सांगतो की तुमच्याच कायद्याने जो तुम्ही मंजूर केला त्या कायद्यामध्ये मी कोणाचं ऐकणार नाही हे कोण सांगत निवडणूक आयोग चोवीस नगर परिषदा पुढे गेला आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे संविधानाच्या पुस्तकाचं विमोचन करत असताना आपण जेव्हा जेव्हा संविधानाचा पार्ट म्हणून कायदा करतो तेव्हा त्याचं लॉजिक आलं पाहिजे आपण वकील साहेब आहेत वकील आहात एक चांगला वकील राज्याच्या न्याय व्यवस्थेने मुक मंत्री झाला पण आपण त्या अभ्यासाचा अनुभव याच्यात जर केला नाही आता मी जो प्रश्न विचारला की तुम्ही हॉस्पिटल्समध्ये जे तुम्ही म्हणत आहात की सहासष्ट ख याच्यामध्ये तुम्ही ठीक आहे ना वाढवाल मोठ्या हॉस्पिटलचं तुम्ही काय बिघडवणार आहात कारण या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाणारे तुम्ही आम्हीच आहोत आमचे संबंध त्या डायरेक्टरशी असतात आपल्यापैकी एखादा दुखादा अपवाद सोडला तर कोण सामान्य रुग्णालयात जाणार आहे मग या हॉस्पिटलचा तुम्ही दंड करायला जाल तर मीच फोन करेन अशी जी असा मत करू आणि म्हणून दंड असा करा की ज्या दंडाने खरंच जर बसली पाहिजे म्हणजे आपण जो जरब बसवण्याची भाषा या उद्देश कारणामध्ये देत आहात याच्यानी कोणत्याही पद्धतीची जरब बसू शकत नाही मानसिक समाधान होऊ शकते की आपण काहीतरी करतो आहे म्हणून मानसिक समाधान होऊ शकेल पण यातून मी विश्वासाने सांगतो या ही पंचवीस हजार दंड होता वीस हजार दंड होता जर तुम्ही सचिवांकडून आकडे घ्या की इतक्या वर्षामध्ये किती लोकांना दंड झाला कोर्टामध्ये किती केसेस पेंडिंग आहे कोर्टा मध्ये आतापर्यंत शिक्षा किती झाली साधी शिक्षा आहे त्या गे तिथं खडी फोडायची नाही आहे पण महाराष्ट्रामध्ये मग दहा तरी केसेस दाखवा की ज्यामध्ये ही झाली उलट पक्षी तुम्ही बिल आणायला पाहिजे होतं जे सन्माननीय नाना पटोरे साहेब म्हणाले त्याला माझी पूर्ण सहमती यासाठी आहे की एकेका जिल्ह्याच्या त्या ठिकाणी असणाऱ्या काग्या वीस वीस वी हजार रजिस्ट्रेशन आहे चंद्रपूरमध्ये वीस हजार रजिस्ट्रेशन आहे माझ्या मित्राच्या संस्थेसाठी नाव बदलवण्याचा प्रस्ताव दोन वर्षापूर्वी केला त्यांना जर मी फोन केला तर ते सांगतात की नाही हे सेमी ज्युडिशरी आहे इथं कोणाचा फोन चालत नाही इथं फोन चालत नाही आणि कितीतरी लोकांची नावं बदलल्या जात नाही तुम्हाला बदल करायचा असेल तर जखम पायाला आहे डोक्या पट्टी बांधू नका पायागाच पट्टी बांधा विश्वस्त ज्या काही कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये दुरुस्ती करण्याची चर्चा करा हे वीस हजार पन्नास हजार रुपये दंड आणि काहीही भागणार नाही हे मी यासाठी करतो करतोय की जेव्हा विधानसभेचा शताब्दी महोत्सव होईल तेव्हा पुन्हा आयुक्त जे आम्हाला सांगताय तुम्हीच कायदे केले मी फक्त अंमलबजावणी करतोय शंभर वर्षानंतर असं कुणीही म्हणू नये की कायदे अशी केले आणि मुनगंटीवर शांत बसले होते असं होऊ नये आणि अध्यक्ष म्हणून मी माझं मत मांडलं की या कायदे करायचे असेल तर किंवा हा शब्द काढा ना का ना नाही काढत तुम्ही घ्या की त्याला सहा वर्षाची शिक्षा होईल तीन वर्षाची शिक्षा होईल त्याला पैशामध्ये करा की वीस कोटी पर्यंत एक वर्षाची शिक्षा वीस कोटीपेक्षा जास्तीची मालमत्ता विश्वस्ताची विकताय कोणीतरी विश्वस्त येऊन संबंध आहे मोठ्या नेत्यांशी म्हणून तर त्याला सहा वर्षाची सात वर्षाच्या वरती शिक्षा करा जमानतच होत नाही तुम्ही सात वर्षाच्या वरची करा ना जर एवढी चिंता आहे तर सातच्या वर पण तुम्ही काहीतरी रक्कम निश्चित करा नाही तर मग टकासेर भाजी टकासेर खाजा दहा रुपयाची इस्टेट विकली तरी हीच शिक्षा शंभर कोटीची विकली तरी हीच शिक्षा त्यांनी खाटेवर पेशंट ग मारलं तरी शिक्षा आणि काहीच केलं नाही तरी काहीच त्याला होणार नाही म्हणून पहिली माहिती ही घ्या की या संदर्भामध्ये किती केसेस ग आत्तापर्यंत या कायद्याच्या तरतुदीनुसार जो अगोदर दंड आहे तो आत्तापर्यंत किती लोकांना झाला एवढं जर सांगितलं तर निश्चितपणे आपले खूप खूप आभार मानू धन्यवाद